हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी मवु लुसलुशीत व चविष्ट असा उपीट किंवा उपमा बनवणार आहे. या पद्धतीने केलेले उपीट किंवा उपमा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नक्कीच आवडणार आहे. चला तर मग उपीट बनवायला सुरुवात करूयात. इथे मी 1.5 वाटी रवा तेल किंवा तूप न वापरता अगोदरच भाजून घेतलेला आहे. रवा आपण जेव्हा दुकानातून आणतो तेव्हाच तो जास्त रंग न बदलता व्यवस्थित भाजून ठेवायचा, म्हणजे त्यात किडे आळ्या होत नाही आणि उपमा किंवा शिरा बनवताना जास्त वेळसुद्धा लागत नाही. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आणि त्यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं. बारीक कट केलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. हिरव्या मिरचीचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे व्यवस्थित चटकलं की त्यामध्ये 1.5 ते 2 चमचे उडीद डाळ घालून घ्यायची आहे आणि उडीद डाळ छान फुलेपर्यंत परतून घ्यायची. उडीद डाळ अगोदरच स्वच्छ धुवून निथळून ठेवायची. उडीद डाळ घातल्यामुळे उपीट अजून छान लागते आणि त्याची पौष्टिकतासुद्धा वाढते. उडीद डाळ छान परतली गेली की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. उपीटमध्ये कांदा थोडासा जास्त वापरायचा आणि कांदा जास्त लाल होऊ नाही द्यायचा, अगदी थोडासाच परतून घ्यायचा आहे, हलकासा रंग बदलेपर्यंत. कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये रवा घालून घ्यायचा. आणि पुन्हा हा रवा व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचा, पण मंद गॅसवर जास्त रंग न बदलू देता व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे व्यवस्थित भाजला जातो. तुम्हाला जर उपीटाचा पिवळा रंग हवा असेल तर अगदी थोडीशी हळद घालायची, जास्त नाही. आणि 1.5 वाटी रव्यासाठी मी 5.5 वाटी पाणी उकळत ठेवलेलं आहे, कारण मी जाडा रवा घेतलेला आहे.
त्यामुळे पाणी जास्त लागतं. रवा आपला व्यवस्थित खमंग असा भाजून झालेला आहे आणि आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं. याचवेळी टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि उपीट चांगला मिक्स करून घ्यायचा, चांगला एकसारखा करून घ्यायचा. मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. मिठाचा वापर अगदी व्यवस्थित करायचा. आणि हे उपीट जे आहे ते अजिबात चिकट होत नाही, खाताना अगदी मऊ लुसलुशीत आणि चवदार लागते. 2 मिनिटे झाकण ठेवायचं आणि उपीट चांगलं वाफवून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता उपीट छान फुलून आलेला आहे आणि चांगला शिजला गेलेला आहे. रवा चांगला भाजला गेला नाही आणि त्यात पाणी जर कमी पडलं तर उपीट घट्ट होतं, चिकट होतं आणि खायला अजिबात चांगलं लागत नाही. म्हणून योग्य प्रमाण घ्यायचं आणि रवासुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता यामध्ये 1 चमचा भरून साजूक तूप घालून घेणार आहोत आपण. म्हणजे आयत्या वेळी थोडंसं तूप घातलं की त्याची चवसुद्धा छान येते. हे तुमच्या आवडीनुसार राहणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपला हा उपीट किंवा तिखट सांजा खूप मऊ लुसलुशीत आणि छान झालेला आहे. आता यावर थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि किसून ठेवलेलं खोबरं घालून घ्यायचं. जर ओलं खोबरं असलं तर उपम्याची किंवा उपीटची चव अजून छान लागते. यावर तुम्ही बारीक शेवसुद्धा थोडीशी घालू शकता आणि यावर लिंबाची फोड पिळली की आपला उपीट जो आहे तो खाण्यासाठी तयार आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने उपीट नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे कसा झाला आहे तो सांगा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.